नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला अननसाचा जाम कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. जाम बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचे अननस घेतलेले आहे. अननस सोलून त्याच्यामध्ये जो गाभा असतो तो काढून त्याच्या अशा लहान फोडी करून घेतलेल्या आहेत. लहान फोडी केल्यामुळे अननसाची जी प्युरी आहे ती लवकर तयार होईल. कोणत्याही फळाचा जाम बनवण्यासाठी ते फळ नेहमी पिकलेलं आणि चांगलं असावं. अननसाच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. भांड्याला झाकण लावून याची छान अशी प्युरी बनवून घेऊयात. अननसाची छान प्युरी बनवून झालेली आहे. हे बघा. आता आपण जाम बनवण्यासाठी घेऊयात. जाम बनवण्यासाठी पॅनचा वापर करायचा आहे. पसरट पॅनमध्ये मिश्रण नीट हलवता येईल, तसंच ते लवकर आटण्यास मदत होईल. पॅनमध्ये अननसाची प्युरी घालूयात. 2 इंच एवढा दालचिनीचा तुकडा, 1 वाटी साखर आणि 1 चक्रफूल घालूया. गॅसची आच कमी करून मिश्रण हलवून घेऊयात. दालचिनी आणि चक्रफूल घातल्यामुळे जामला एक खास सुगंध आणि चव येते. 3 ते 4 मिनिटांमध्ये साखर विरघळायला लागलेली आहे. हलवत राहूया. साखर विरघळून मिश्रणाला उकळी यायला लागलेली आहे. मिश्रण खाली तळाला लागू नये म्हणून एकसारखे हलवत राहायचं आहे. मिश्रणाला आता खळखळून उकळी आलेली आहे. 8 ते 9 मिनिटांनंतर मिश्रण दाट यायला लागलेलं आहे. जाम तयार झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये 1 टीस्पून मिश्रण घ्यायचं आहे. मिश्रण थोडं थंड होऊन द्यायचं आहे. मिश्रण थंड झाले असलं तरी बाजूला पसरत आहे. अजून आपला जाम तयार झालेला नाहीये. हलवत राहूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिश्रण प्लेटमध्ये घेऊया आणि थंड करून घेऊयात.
मिश्रण थंड झालेलं आहे. जॅमचे मिश्रण थंड झालं असलं तरी अजून तो पसरत आहे. अजून आपला जॅम तयार झालेला नाही आहे. आणखीन आपण थोडा वेळ वाट बघूयात. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर मिश्रण परत डिशमध्ये घेऊया. मिश्रण थंड करून घेऊयात. मिश्रण थंड झाले असले तरी आता पसरत नाही आहे. जॅम आपला सेट व्हायला लागलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. जास्त शिजवले तर मिश्रण थंड झाल्यावर जॅममध्ये साखरेचे कण तयार होतील. चक्रफूल आणि दालचिनीचा तुकडा बाजूला काढूयात. आता लगेचच गॅस बंद करूयात. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये 1 टेबलस्पून पायनॅपल इसेन्स घालणार आहोत. इसेन्स घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. जॅममध्ये आपण कोणताही कृत्रिम रंग घातलेला नाही आहे, तरी त्याला छान पिवळा रंग आलेला आहे. हा जॅम पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. नंतर जॅम एका स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या भरणीत भरून ठेवायचा आहे. अननसाचा जॅम खाण्यासाठी तयार आहे. हा जॅम तुम्ही टोस्ट, सँडविचसोबत खाऊ शकता, तसेच चपातीवर लावून त्याचा रोल करूनसुद्धा खाऊ शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.